जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे का माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहे स्वामी समर्थांच्या भेटीला, म्हणजे अक्कलकोटला चाललो आहे. कारण बऱ्याच दिवसाचा योग होता, म्हणजे आमचं 4 ते 5 वेळा असं झालं की आता जाऊया, उद्या जाऊया. आणि आज असं अचानकच दुपारी ठरलं, आपलं दुपारी अचानक ठरलं की आज आपण जाऊया. म्हणजे आज 12 वाजून गेलेत, गुरुवार लागला आहे आणि आज भाऊबीज पण आहे. सो दिवस पण चांगले आहेत आणि कसं अचानक ठरल्या गोष्टी चांगल्या असतात आणि त्यामुळे आज आम्ही चाललो आहे अक्कलकोटला. आणि ते पण 350 किलोमीटर आम्ही बाईकने जाणार आहोत. फर्स्ट टाईम जातोय, एवढा प्रवास बाईकने करतोय. मोठी गाडी होती पण म्हटलं CNG कुठे आहे हे आम्हाला अंदाज नाही, रोड कुठे आहे माहीत नाही. सो आम्ही बाईकने 350 किलोमीटर जास्त ना रे जास्त जातोय. सो हा माझा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा. मंडळी, आता आपण कोयना ना, आता आम्ही कोयनेत आहे. घरातून आम्हाला ब्लॉग घ्यायला जमला नाही, कारण आमच्या बिल्डिंग पूजा होती, भजन झालं, भजन झाल्यावर आम्ही लगेच निघालो आहे आणि ब्लॉग घ्यायला टाईम अजिबात भेटला नाही. आणि आता आम्हाला भूक लागली आणि आपण मॅगी खाणार आहोत. मॅगी खाऊन आम्ही निघणार आहोत. आणि मध्ये मध्ये आम्हाला ब्लॉग घ्यायला जसं जमल तसं आम्ही ब्लॉग घेऊ. आमच्याकडे एकच मोबाईल, म्हणजे त्याचा आणि माझा आहे, पण चार्जिंगचा प्रॉब्लेम होईल, फोनपे गुगल पे करावं लागतं. सो जसं जमल तसं आम्ही ब्लॉग घेऊ. चला तर मंडळी, आता सकाळचे वाजलेत एक्झॅक्ट 5 वाजलेत आणि आता आम्ही कराड सोडून जाऊ, नाही कराड थोडंसं पुढे राहिलं. मला वाटतं ह्या कोल्हापूर मार्गे, कोल्हापूरचं नाही पण कुठं तरी आहे, मग आम्हाला पण एक्झॅक्ट सांगता येत नाही, पण मॅप लावून आम्ही आलो आहे. अजून 4 तासाचा आमचा प्रवास आहे, 4 तास. थंडी एवढी लागते की मी हेल्मेट घेतलं आहे आणि टोपी घातला नाही, एवढी थंडी आहे. आणि गाडीवरून प्रवास बेकार, एकतर मोठी फोर व्हीलर असावी नाहीतर मग बसने सरळ सरळ. आणि 4 तास जायचे आम्हाला. सो आता बघूया कसा होतो प्रवास. हिंमत तर आहे, जायचं आहेच. सो चलो आगे देखते क्या होत है. तर मंडळी, आता आपण थांबलोय पेट्रोल पंपाच्या इथे, कारण आपल्याला झाले वॉशरूमला. कारण बराच वेळ झाला ट्रॅव्हलिंग करतोय, ट्रॅव्हलिंग करतोय, रस्ता काही संपत नाही आणि बराच वेळ अजून बाकी आहे आणि 4 तास अजूनही बाकी आहेत आणि मी एकटा ट्रॅव्हलिंग करतोय. असं वाटतं की कधी पोचतो आणि कधी दर्शन घेऊन घरी जातोय. कारण बाईकने यायचं म्हणजे ना हा रूट लय लांबचा आहे. सो बघूया आता कसं होतंय ते. तर मंडळी, आत्ता आपण इथे थांबलोय, काय करगणीमध्ये थांबलोय आणि आपले 1 तास झालाय. आता अजून आपले 3 तास उरले. 3 तास झाले की आपण स्वामींच्या दर्शनाच्या इथे जाऊ, स्वामींच्या मठाच्या इथे जाऊ अक्कलकोटला. सो रात्रभर प्रवास करतोय, ड्रायव्हिंग करतोय, सर्वच चालू आहे आणि खूप हार्ड आहे इथमध्ये बाईकवरून येणं कठीण आहे.
हॅलो, करगणी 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 करगणी
सो आता बघूया, तुम्हाला दाखवतो हा एरिया कसा आहे तो.
करगणी करगणी
करगणी, हा
इकडं वरती, वरती नाही नाही, सांगितलं साहेबांना.
आटपाडी दिघंचीच्या पुढं.
हो.
पण मंडळी एक आहे लक्षात ठेवा कधी पण की असं दर्शन होण्यासाठी भाग्य लागतं.
त्यांना पण सांगितलं
कारण आम्ही 4 ते 5 वेळा असं आमचं झालं की आम्ही आता जाऊ उद्या जाऊ, पण मुहूर्त काय आम्हाला भेटला नाही.
12च्या दरम्यान निघाले. 10 वाजणार आहे.
पण फायनली मुहूर्त भेटला आहे. मुहूर्त म्हणजे कसं असतं की असं लोक म्हणतात की तिथं जाण्यासाठी तुम्हाला आदेश लागतो, स्वामी तिथे तुम्हाला बोलवतात, आणि ते खऱ्या अर्थानं खरं झालंय. आता आम्ही तिकडे चाललोय दर्शन घ्यायला आणि खूप बरं वाटतंय. प्रवास लांबचा असला थकलो असलो तरी बरं वाटतं, अजून तरी आमच्या चेहऱ्यावर तेजी आहे. चला मंडळी, आता इथून आपण प्रवास सुरू करू. 3 तास नॉनस्टॉप, 3 तास होतच नाही, एक फार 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 तर 1 तास होतो आमच्याकडनं. हो, दमाला होतो खूप. चला चला मग बघूया, चलो. तर मंडळी आता आपण आहोत सांगली सोलापूर मेन हायवेवरती आणि आपण नाश्ता केल्यानंतर तब्बल आपण पाऊण तासात आपण आता फक्त आपला 1 तास उरला, 1 तासात आपण अक्कलकोटला पोहोचतोय. बघा मेहनत भरपूर आहे, मेहनत म्हणण्यापेक्षा आपलं पुण्य आहे, आपलं भाग्य आहे, आपलं भाग्य आहे, आपलं भाग्य आहे, आपण तिथे जातोय. काय रे, एकदम मस्त वाटतंय ना, आम्हाला प्रसन्न वाटतंय आम्ही तिकडे चाललोय. आणि वातावरण बघा एक नंबर आहे. हा
चेहऱ्यावाचून रोषणाई आहे.
हा, रात्री 1 वाजता आम्ही निघालोय. मनी मनी ब्लॉग घेतला नाही का, कारण आमच्या मोबाईलला बॅटरी कमी आहे, चार्जिंग कमी आहे, जीपीवर मारा लागतो म्हणून आम्ही ब्लॉग घेतला नाही. नाहीतर तुम्हाला मी सर्व सांगितलं असतं कसं यायचं, कसं बाईक, ज्याला बाईकने यायचं आहे कसं यायचं आहे सर्व सांगितलं असतं. पण जाताना जेवढं आम्हाला घेता येईल तेवढं आम्ही नक्कीच घेऊ. नाही म्हटलं ना तर आम्ही रात्री 1 वाजता निघालो. 1 वाजता निघून बघा अधूनमधून थांबून याला त्याला विचारून परत GPS लावून तिथपर्यंत पोहोचलो. आता फक्त 1 तास उरला, 1 तासात आम्ही अक्कलकोटला पोहोचतोय. अक्कलकोटवरून आम्ही तिथनं पंढरपूर करून नंतर मग घरी जाणार. मला वाटतं रात्री, मला वाटतं आम्ही सकाळी पण पोहोचू शकतो आमच्या चिपळूणला. चला मग बघूया. तर मंडळी आता आपण अक्कलकोटमध्ये आलो आहे. माझे डोळे बघाल एकदम ड्रायव्हिंग करून एकदम हे झाले, लाल लाल झाले. आता आलोय आपण इथे आणि आपल्याला रूम बघायचा आहे, कारण झोप तर पाहिजे, कारण परत आपलं रिटर्न 8 ते 9 तास प्रवास करायचा आहे, त्यामुळे झोप तर आपल्याला लागणारच आहे करायला. 1-2 तास तरी झोप भेटली ना तरी भरपूर झाली आपल्यासाठी, कारण एवढा प्रवास करायची खाली गोष्ट नाही. आणि बाईकने करायचं आहे, मोठी गाडी असती तर ठीक होतं, बाईकने जायचं आहे. सो आता धीरज रूम बघायला गेला आहे, बघू. हे बघा इथे वटवृक्षाचं झाड आहे आतमध्ये स्वामींचे, आणि स्वामींना समाधी मठ त्या साईडला एकदम. किती मंडळी, आता आम्ही जस्ट रूममध्ये बाहेर पडलो आंघोळ करून दर्शनासाठी निघालो आहे. दर्शनाला खूप लाईन आहे. काय शहरा बघ. सो चला बघूया. मंडळ, हे बघाल, हे आपलं स्वामींचं वटवृक्षाचं स्थान आहे इकडे. हे पार्किंगची जागा आहे. या साईडला सेवेकरी निवास आहे. मोठा मोठा एरिया आहे. तुम्हाला आतमध्ये अजून दाखवतो. तर मंडळी, मी सकाळी दर्शनासाठी आलो होतो आणि मला काही नीट बोलता नाही आलं का, कारण खूप गर्दी होती. आता गर्दी कमी आहे. सो तुम्हाला मी दाखवतो आता काय काय इथे पार्किंग जर तुम्हाला मी दाखवलीच आहे. आणि आता आम्ही प्रसाद घेऊन डायरेक्ट चिपळूणमध्ये जातोय. पंढरपूरला आम्ही जात नाही, कारण एक रोड आहे तो कुठला रे, एक रोड जो मेन रोड आहे ना, तिथे पावसामुळे तो बंद आहे. त्यामुळे सोलापूर कोल्हापूर मार्गे असं काही म्हणता जायला लागेल आणि तेवढा आमच्याकडे टाईम नाही आहे. आता आम्हाला जायला उद्या सकाळी आम्ही पोचू. टू व्हीलरने हालत बेकार होते. सो आम्ही स्वामींचं फायनल दर्शन घेऊन आम्ही आपलं चिपळूणसाठी निघालोय. आता तुम्हाला दाखवतो मी स्वामींच्या इथे वटवृक्षामध्ये काय काय आहे. हे बघा, हे इथे यात्री भवन आहे. यात्री भवन नंतर या साईडला एक मंदिर आहे. जे ही जी बिल्डिंग बघाल तिथे महाप्रसादाची सोय केली आहे पुरुषांसाठी आणि बॅक साईडला लेडीजसाठी आहे. अजून तुम्हाला दाखवतो जेवढं दाखवता येईल तेवढं. ते महाप्रसादाची रांग असते महिलांसाठी आणि पुरुषांसाठी पण. आणि आता कसं झालंय, महाप्रसाद बंद झाला आहे. महाप्रसादाचा टायमिंग फक्त 4 वाजेपर्यंत असतो, आता बंद झाला आहे. आता बहुतेक महाप्रसाद परत भेटतोय. सो आम्हाला दुपारी भेटला नाही आणि आता मी रांगेमध्ये उभा आहे. महाप्रसाद घेऊन हा बाई, मी आता प्रसादी पण घेतले. महाप्रसाद घेऊन झाला की मी खालची समाधी मंदिरात जाईन, स्वामींच्या समाधी मठ आहे ना तिकडे जाईन. तिकडे जाऊन डायरेक्ट मी चिपळूणमध्ये. सो आता बघूया, तुम्हाला दाखवतो इथे थोडंसं. महाप्रसादाची रांग आहे तुमची आणि त्या साईडला वटवृक्षाचं मंदिर आहे स्वामींचे.
त्या साईडला पाऊस पण खूप पडून गेला आहे. नशीब आमचं चांगलं आहे, पाऊस अगोदर पडला आहे आणि आता आम्ही जसं इथं आलो आहे, पाणी पाणी आहे बघा, पाणी पाणी खूप पाणी येते. पाऊस पडून गेला आहे. आता अजून आम्हाला चिपळूण जायला 6 तासाचं रनिंग आहे आमचं. आणि 6 तास आम्ही मला वाटतं कराड किंवा पाटणला जेवून डायरेक्ट थांबणार नाही आता. आता जवळजवळ अक्कलकोटहून इथं 2 तास झाले, आम्ही नॉनस्टॉप 2 तास आलो आहे. काय बरोबर ना?
हो.
नॉनस्टॉप 2 तास आम्ही आलो आहे. आणि काय आम्हाला स्वामी महाराजांचं सामान्य दाखवता नाही आला, मी तिथं मोबाईल ओपनच केला नाही. आणि गर्दी पण होती, कारण तिथं चेंगरा चेंगर, त्यापेक्षा म्हटलं ब्लॉग घेत नाही. इथून मला गर्दीतनं बाहेर पडू दे, ट्रॅफिकमधनं बाहेर पडू देत, नंतर मग ब्लॉग घेतो. आणि तसंही माझ्या गाडीचं पेट्रोल संपत होतं, मला टाकूया तिथं एक ब्लॉग घेईन, एक क्लिप घेईन आणि पुढं कंटिन्यू करत राहीन. चला मग मित्रांनो, पुढे बघूया काय होतं ते. अजून एक महत्त्वाचा विषय असा होता की आपल्याला जायचं होतं पंढरपुरात, पण नाही जमलं, कारण माझी कंडिशनच नाही गाडी चालवायची आणि खूप लांबचं अंतर होतं. आता म्हटलं जाऊ दे, नेक्स्ट टाइम आपण येऊ पंढरपूर नक्कीच करू. गाणगापूर पण करायचं होतं, पण एक चांगलं आहे की मला पांडुरंगान दर्शन इथेच देणार. तुम्हाला दाखवतो, पांडुरंगान मला दर्शन इथेच देणार. तर मंडळी आता आपलं नशीब पण चांगलं आहे, आपलं दर्शन पण पांडुरंगाचं पण झालं दर्शन. अक्कलकोटला वटवृक्षाच्या इथं पण दर्शन चांगलं झालं आहे आणि स्वामींच्या सामान्य मठाच्या इथे पण दर्शन चांगलं झालं आहे. सुखरूप आम्ही आलो होतो, आता सुखरूप घरी चाललो आहे. सो भाग्य पण लागतं या गोष्टीसाठी, काय रे बरोबर की नाही? झोड माणूस असा आहे की सर आज आता पासून थंडी वाजायला लागली. हां काय आहे तू?
मग तू पण नाही घालायचं.
हां शेमी घालणार आहे एवढं.
तू पण नाही घालायचं.
चल. तर मंडळी आता आमचे दोघांचे चेहरे बघा, तुम्हाला कसं वाटेल सांगा. आम्ही 12 तास प्रवास केला आहे अक्कलकोट ते चिपळूण, म्हणजे आता आम्ही कोयना घाटात आहे एक्झॅक्ट. खरं म्हणजे 12, हां कुंभारले घाटात एक्झॅक्ट, म्हणजे 12 तास लागत नाही, 7 तास लागतात.
कुंभारली घाट. कुंभारली घाट.
पण आम्ही थांबून नाश्ता करून जेवण इकडे टाइमपास करत, कारण बाईकचा प्रवास होता, त्यामुळं कसं जरा दमदार व्हायचं, थांबून थांबून आलो. 12 तास लागले. 12 तासानंतर आम्ही कुंभारले घाटात आहोत आणि आता आम्ही इथून घरी जाणार. सो मी आता माझा ब्लॉग इथे एंड करतोय. माझा ब्लॉग जाऊन नक्कीच बघा. चला बाय.